जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज. मी शिवव्याख्याती कुमारी सायली प्रमोद भोसले आणि आज मी तुमच्यासमोर एक वेगळा विषय मांडणार आहे, ते म्हणजे छत्रपतींच्या घराण्यातील इतिहासापासून वंचित असलेले शंभूपुत्र शाहू महाराज. खरं तर ज्या राजाने शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या स्वराज्याचा साम्राज्यात विस्तार केला ते म्हणजे हिंद नृपती छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी इतिहास उत्स्फूर्त झाला नाही की आपण ज्या राजाने अखंड हिंदुस्थानावर तब्बल 42 वर्षांचा राज्यकारभार केला त्या राजाचा इतिहास लिहिण्यासाठी आमचे इतिहासकार का जागे झाले नाहीत? वयाच्या 7व्या वर्षापासून उमेदीची 17 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत, की ज्या औरंगजेबाने आपल्या पित्याची म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची अमानुषपणे हत्या केली त्या औरंगजेबाच्या कैदेत शाहू महाराजांनी आपली उमेदीची 17 वर्ष कशी घालवली असतील? या 17 वर्षात शाहू महाराजांचं मानसिक संतुलन ढळलं कसं नसेल? आणि आपण काय अपेक्षा करावी या राजाकडून की या राजाने औरंगजेबाच्या कैदेतून बाहेर यावं, हातात तलवार घ्यावी, सगळे मोगल सपासप कापावे आणि पुन्हा येऊन राज्य निर्माण करावं, पुन्हा स्वराज्याची पुनर्बांधणी कशी केली असेल? अशा अनेक प्रश्नांनी मनात काहूर वाजतो. आणि यासाठीच हिंद नृपती छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा इतिहास हा जनमानसांपर्यंत पोहोचावा, त्यांचा 42 वर्षांच्या राज्यकारभाराचा इतिहास आम्हाला माहिती व्हावा, यासाठी हिंद नृपती छत्रपती थोरले शाहू महाराज पालखी सोहळा समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिनांक 17, 18, 19 मे या 3 दिवसादरम्यान शाहू महाराजांचं जन्मगाव गांगवली ते राजधानी सातारा, जन्मभूमी ते कर्मभूमी असा भव्य दिव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी मी समस्त शिवशंभू शाहू भक्तांना आव्हान करेल की आपण या पालखी सोहळ्यात नक्कीच सहभागी व्हा. आमच्या आयुष्यात आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत जेवढे शाहू महाराज आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवता येतील तेवढे आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. यासाठी आपलाही मोलाचा वाटा असणं गरजेचं आहे. आम्ही आहोत, आपणही नक्कीच या. तर मग येताय नवं, यावंच लागतंय. जय शाहू महाराज.